महिनाभर टमाट्याची चटणी कशी टिकेल याची रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल चला तर लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, मजेत ना? आज आपण पाहूया टमाट्याची चटणी. इथं मी गॅस चालू केला आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कढईमध्ये पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला तिथे हे चार टमाटे मी टाकत आहे. यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता टमाटे उकडून घेऊया आपण. आता आपण टमाटे उकडले का नाही बघू. हे बघा मस्त उकडले. तर आपण आता थंड होऊ देऊ आणि मग याची साल काढूया. एका टमाट्याचं तुम्हाला दिसतच असेल साल निघालेली आणि एक टमाट्याचं अर्धर साल निघाल्यासारखं झालंय. तर आपण थंड होऊ देऊ. थंड होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढावं लागेल. हे बघा आपण असं अर्धर अर्धर एक एक आपण काढून घेऊया. आणि याला थंड होऊ देऊ. थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा थोडे हलकेसे गार झाले. अशा प्रकारे आपल्याला सगळे सालपाटक काढून घ्यायचे. इथे पाहू शकता सर्व टमाट्याचे आपण साल काढून घेतलेले आहेत. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरनं असं क्रश करून घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा क्रश करून घ्या. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी क्रश करून घेते. तेल चांगलं गरम झालं आपलं. आता अद्रक लसणची पेस्ट टाकूया. आता थोडासा रंग बदलला आहे लसण अद्रकचा. तर आता आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट एक चमचा ते टाकूया ग्रेव्ही.
मस्त अशी हलवून घ्यायची आणि ह्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला आमचूर पावडर टाकायचा आहे आणि एक चम्मच गूळ आणि एक चम्मच आमचूर पावडर आणि त्या अर्धा चमचा मी मीठ टाकलेला आहे. ही चटणी आपण महिनाभर आपण हे टिकू शकते. ही चटणी ही महिनाभर सुद्धा खराब होणार नाही अशी चटणी तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप टेस्टी लागते. आपण यावर झाकून ठेवूया. आपण बघू शकता आता चटणी आपली तयार आहे. पाच मिनिटे झाली, मस्त असा सुरेख कलर आला आहे चटणीला. तर तुम्ही ही चटणी आता स्वतः केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कशी लागते काय. ही बघा टमाटर चटणीची रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्ही कशी झाली काय झाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. महिनाभर टमाट्याची चटणी कशी टिकेल याची रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल चला तर लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, मजेत ना? आज आपण पाहूया टोमॅटोची चटणी. इथं मी गॅस चालू केला आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कढईमध्ये पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे हे चार टमाटे मी टाकत आहे. यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता टमाटे उकडून घेऊया आपण. आता आपण टमाटे उकडले का हे बघू. हे बघा मस्त उकडले. तर आपण आता थंड होऊ देऊ आणि मग याची साल काढूया. एका टमाट्याचं तुम्हाला दिसतच असेल साल निघालेली आणि एक टमाट्याचं अर्धर साल निघाल्यासारखं झाले. तर आपण थंड होऊ देऊ. थंड होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढावं लागेल. हे बघा आपण असं अर्धर अर्धर एक एक आपण काढून घेऊया.
आणि याला थंड होऊ देऊ. थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडे हलकेसे गार झाले. अशा प्रकारे आपल्याला सगळे सालपाटक काढून घ्यायचे. इथे पाहू शकता सर्व टमाट्याचे आपण साल काढून घेतलेले आहेत. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरनं असं क्रश करून घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा क्रश करून घ्या. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी क्रश करून घेते. तेल चांगलं गरम झाले आपलं. आता अद्रक लसणची पेस्ट टाकूया. आता थोडासा रंग बदलला आहे लसण अद्रकचा. तर आता आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट एक चमचा ते टाकूया ग्रेव्ही. मस्त अशी हलवून घ्यायची आणि ह्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला आमचूर पावडर टाकायचा आहे आणि एक चम्मच गूळ आणि एक चम्मच आमचूर पावडर आणि त्या अर्धा चमचा मी मीठ टाकलेला आहे. ही चटणी आपण महिनाभर आपण हे टिकू शकते. चटणी ही महिनाभर सुद्धा खराब होणार नाही अशी चटणी तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप टेस्टी लागते. आपण यावर झाकून ठेवूया. आपण बघू शकता आता चटणी आपली तयार आहे. पाच मिनिटे झाली, मस्त असा सुरेख कलर आला आहे चटणीला. तर तुम्ही ही चटणी आता स्वतः केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कशी लागते काय. ही बघा टमाटे चटणीची रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही कशी झाली काय झाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.